कुन्या, ए कुन्या, अरे उठ ना, तुला जायचं नाही का कॉलेजला?
हो. थांब, जाता येईल, थांब थांब थांब.
जाता येईल बाई, काय करावं हे पोराला मी. अरे तुला ऍडमिशन घ्यायचंय कुन्या,
ऍडमिशन घ्यायचं.
मग तुला जायचं नाही का कॉलेजला?
भाऊ कसं झोपतो मग?
म्हणजे तो मोन्या झोपतो म्हणून तू झोपू राहिला, त्याच्या पायावर पाय देऊन चालू राहिला का? तो ठेवील चार पोरी, तुला बी ठेवायचे आहे का?
नाही ना.
मग अरे उठ ना. हे पोरच पकड निबरगट झालंय बाई, कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचा कोडग्या आज नाही. त्याला उमजाना पार चालायला. बाई मला तर शीन आला बाई, हे पोर बिलकुल आवरत नाही का, ऐकत नाही का, काहीच नाही. ते मोठं पोर जसं करायला पाहत तसं हे त्याच्या पायावर पाय देऊन चालायला पाहत. बापाचा बी शीन आलाय बाई, बापाने बी कामावरून यायचं आणि मोबाईल घेऊन बसायचं, ती मॅच पाहती, मॅच काय यांना खायला देते काय काय नु. बापाचं झालंय एकपट आणि पोरांचं झालंय दुप्पट. याच्यापासून काहीतरी अपेक्षा ठेवली तर हा बी नालायक सुधारायला तयार नाही. 8 वाजून 5 मिनिटं झाले तरी हा पसरेले, याला बापाना ऍडमिशनला बोलवेले, त्यांना कुठं कुठे जीव काढावा या गबाळान पायी. मग काय बाई नवस केले होते काय माहिती, गाणी पदरी पाडल्या मायवाल्या. बाप एकपट आणि पोरं दुप्पट. यांना घरातलं काम सुद्धा उमजत नाही का काहीच नाही. अजून झाड नाही झुड नाही काहीच नाही. तेवढा माजल्यावानी करायला लागलाय या पोऱ्या, सुधरायलाच तयार नाही बाई. मला तर काही डोकंच चालना बाई. आता याच्या बापाचा सुद्धा बार भरीते मी. हा आता आहे ना बापाचा बेत पाहते बापाचा. काय व तुम्ही काय करू राहिले?
काय म्हणते? मॅच पाहते.
मॅच? अहो आयुष्याची मॅच झाली इड.
हे पाहू नको का?
नाही नाही पाहू नको, ते पायसाठीचे मॅच, त्याच्याबद्दल वाद नाही. पण रोज उठून तुम्हाला हाच दनसळ भरलाय तुम्ही याच्यावरून आले.
गपगाय पडली गेट बाय त्यामुळं.
अहो कामावरून आल्यावर तुम्ही फक्त हे मडच घेऊन बसा, त्या कधी विचारित त्या फक्त महा काम दिसत तुम्हाला. तुला सकाळी काम सांगून गेलो होतं ते केलं का नाही केलं? हे गाबाळ उठत आहे कधी, झोपत आहे कधी, हे काय करते मोबाईलांमध्ये?
गपगाय बाय आठवारी मध्ये एक क्षण द्या ना.
हा नाही बाई तुमच्या पुढे हात जोडले व खरंच ना. हा भाऊबंदकीमध्ये पहा बाकी बराबरचे कसे वागू राहिले, त्यांचा खादाराचा वाटी चमच्यानी.
गेला ऐका त्या माणसाचं.
कोडग्या कोडग्या लाज नाही अशी गंमत झाली तुमच्यावाली. हा ना.
तू ना तू खाऊ खाऊ माजली.
नाही नाही तुम्हाला एवढी एवढी लाज वाटू नाही राहिली.
तुला काही काम नाही ना?
नाही मला काहीच काम नाही, हे तुमच्याही करते काम सगळं, मला काच काय काम आहे?
वय त्या परला उठ वय, ते मला मोटरसायकल पुसू पुसू काढ, पुसू पुसू काढ वय.
उठलाय तो संडासला जाऊन बसलाय. हा पुसली त्यांनी,
म्हणजे मा पटकन डबा करून जाऊ दे.
पारशीन झाला बाई मला तर.
आणि बाई तुला सांगत होतो बांध खुरपून दे तो बी मग आता पालावर नेऊ टाक बांधार हो.
हा मी रिकामी नाहीये.
रिकामी नाही म्हणजे मग तू करते काय?
नाही नाही स्वतःच दुखायला लागल्यावर कसं कानात या मा दुखत आहे.
मग तू करते काय घरामध्ये बसून?
नाही नाही, मी काय करते, मी लोकांच्या काढी ती.
तो लावले त्या पोरांना जास्त लाड.
हा हा, म्या ना.
हा, मी जर कातवलं,
अहो तुम्ही तेच केलं, तुम्ही तेच केलं. तुमचे का खानदानच सगळे नालायक आहे का काय काय माहिती.
मी कातावलं का तो त्यांचा बाकी आता तू तोवर म्हणायचं, तुझ्या बापाला नाही काय कळत.
पण मी काय म्हणते, तुम्ही कामावरून आले मोबाईल 5-10 मिनिटं घेऊ नका ना, त्याला जराशी विश्रांती द्या मोबाईलला.
अरे बरोबर थेट राहतो.
दिवसभर मी तुम्हाला फोन केला, तुमचा फोन एंगेजच येतो.
हा, ते मीच केलं ते
हा मग मॅचनी तुमच्यावाला फोन एंगेज येतो.
बरोबर. त्याला उठव.
अहो काय बोला त्या काय वागा त्या, वय गेली तरी सोय आहे ना. सुधरा जरासं, पोरांक लक्ष टाका.
आई जड नाही तर पोरं का लक्ष
नाही नाही, मी तर काय पालच मांडलाय, आई दड नाही.
ते पाल मांडलं ते बरं आहे का पोरं लक्ष द्यावं.
हा नाही नाही, मा नाही लक्ष. मी तोंड करावं तर तुलाही तोंड करते, तुला कोणी चांगलं नाही म्हणत.
मग ते तुझ्या तोंडामुळं ते बोलते का बाबा माझं
हा नाही बोलले तर नाही बोलले, मा काय नडलंय त्यांच्या वाचून.
वाई त्याला उठवाय ना,
आता तो संडासला जाऊन बसलाय, तुम्हाला काय झाली दडपण?
मग हाक मार त्याला बाय. अरे मा पोट आटून राहील होय, पटकन बोल त्याला.
बोलवी ते बाई. पण तुम्ही ना त्या पोरांक लक्ष द्या, त्याला ऍडमिशन घ्यायचंय, ध्यानात ठेवा.
हा, त्याला विचारतो मी काय करायचं त्याला.
हा 12वीला त्याने काय दिवे गाजवले, 47% पडले.
पडते पुढच्या वर्षी जायसाठी
हा ना, अहो तुमच्या ह्याच बोलण्यापायी आपल्यावाल्या कुटुंबाचं वाटोळं झालंय, ह्याच बोलण्यापायी.
त्याला एक मोठा मोबाईल घेऊन देतो, मोठा मोबाईल देऊन अभ्यास करू
हा तुमचा घेतला आई बापांनी फायदा,
देऊन दाटे
कमावलं ते त्यांच्या बंजाळी घातलं. द्या त्या का वावरं काढून द्या त्या, लाज धरा जराशी.
जाऊन दे, मी तर जातो ना काम. तुला काय कमी पडलं का मागून?
हा
वय त्याला उठून आणू,
मग आता आयुष्याचं वाटोळं झालं भिकाऱ्याशी लग्न करून.
त्याला उठून आणू वय, नको डोकं खावय.
हा मीच डोकं खाते, मीच तोंड करीते. तुमचं चालू आहे, जे चालू आहे ते चालूच आहे.
आले का तिची झाली कटकट चालू त्या जावं साठी
हा हा माहीच माई कटकट चालती ना. येऊच नका ना, तिच्याकडे जाऊन राहा ना तुम्ही.
तू बोलत आहे काय?
मग मी तेच म्हणते, येऊच नका ना. कोणी सांभाळीत असेल तिच्याकडे जाऊन राहा, तसं काही नाही आपल्यावालं. हे कपडे उतरून ठेवायचे, गाडी इडच लावायची, नीटमध्ये निघायचं मोठी आवळून, तरी पाहायला येणार नाही.
दोन उठवाय ना,
मा झालं मला दोन नवरे उन नवरे, मस्त पैकी मी राहीन, टेन्शन नाही काय.
हा तो नवरा का ना तो उठवाय ना त्या हा बाथरूम मधून होय.
हा ते बाया बाप एक पटन पोरं झाले दुप्पट. यांनी मला उठण काळा आणली बाई.
अगं वय ना, अगं मला वेळ 9:30 वाजले वय ना.
हम्म नाही पहाटे 5 वाजतापासून फक्त मला आवाज देते, उठ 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 उठ. हा गजरीने उठायचं, गजरीने डबा करायचा, गजरीने कपडे काढायचे, हे त्या कामाचे नाही काय.
तू डोकं
पोळ ठुले ठुले माजून निसते, हे एवढले वाढून ठुले, हे का आला काय गावातल्या शेळ्या लावायला वाढवले काय एवढे बोकडे माजून ठुले हे.
या रे.
जय <laughs> मी काय त्याला उठव यायला चाटी पाहून वय
चहा बी काही? हा.
हा ठुते,
वय त्याला उठून आणू.
जाते उठवायला.
कोणतं चहा का मग?
हा ते संडासला गेले पोर कवा धरून याय ना, संडासला गेले ते याय ना
हा. म्हणजे?
चहा ते आता तुझे ते पोरं चाट होते ना.
हा.
अरे पण ते संडासात गेले, त्या संडासात आणि चहाचा सबंध काय?
येईन गिरी त्याच्या बोलायला हो, तुम्हाला दम नाही एवढा तेवढा.
पण सकाळचा टाइम आहे दादा.
होय ना, होय ना.
हा.
डबल घ्या.
कुन्या, ए कुन्या, ए कुन्या, अरे कवर ऊ करतो हे बाई कुन्या.
डबल म्हणजे?
अरे तुका काय लाटण्या ना कोरी सुटला का काय, का काडी ना कोरी सुटलाय? हागून देती का नाही? अरे तू 8:05 ला उठलाय, 9 वाजून 10 मिनिटं झाले कुन्या. अरे कुन्या तू काही शेपारला काय? मी तुला घरातून फोन करू राहिले, तो फोन सुद्धा वाजन, तू फोन घेऊन गेलाय ना कुण्यामध्ये. अरे माजू नको कुण्याला, इज्जतीत राय. नुसता हूच करतो बाई. अरे काय लेंड का अटकले काय तो तोंडात को कुन्या? हा ए का हो?
काय?
अहो हा कुण्या पाहा ना, एक तास झालाय संडास बाथरूम मध्ये ये.
बाहेर नाही.
चक्कर बिक्कर येऊन पडला काय भांड्यामध्ये, याचं तोंड गुतलं काय?
नाही तरी तुला म्हणलो संडासला नको करू दरवाजा.
हा फक्त पडदा लावून आगायचं.
फक्त पाड जरा. पुण्या पुण्या, अरे काय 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 करत काय सारखं मध्ये कणू बाथरूम मध्ये.
तो का काय मोबाईल एक तासापासून हलवीत बसलाय काय काय माहिती?
काय?
तो मोबाईल नाही का या असा आहे?
हा.
हा बरोबर बरोबर.
हा सारखं माग पुढं माग पुढं हलवितोय का काय हा मोबाईल?
हा हा.
तो काय पाहत नाही मोबाईल मध्ये.
हा मलाच कळा ना बाई, बाथरूम मध्ये गेल्या मोबाईल याचा बारीक होतो.
हा.
मी मग फोन केला फोन.
काय चित्र पाहतो का काय काय माहिती, माजला का काय ये पोर?
बरं मी फोन करतो त्याला.
अरे पण मधी
ते बा सायलेंट आहे का नाही
फोन लागतोय, आवाज कुठे तू?
कुण्या?
खणच आहे का काय?
अय पुण्या, खाते सुट नाही.
अहो नुसतं माजले पोर, तुम्हाला सांगते या बापाचंही ना लक्षच नाही त्यांच्यावर, तुम्हाला सांगते.
काय भानगड काय? हा.
बोले जरा, बोला बाय.
तू या बाई तू बाहेर आला तर बरं नाही तो तांगड्याच तोडील बरं का मी कुण्या.
हा बा.
त्या बाई नुसता कणतोय, नुसता हूच करतो, याच्या तोंडात लेंडू का टाकलं का काय काय माहिती का, काडी ना कोरीतोय.
त्याला कोडे
म्हणजे इकून काढलं तिकडे का?
हा
का का त्याला का नाही कोडे वाटले जरा का.
अहो कोरड्या भाकरी खाल्या का नुसता हागवतो तेच खातो, एक तासापासून तेच कळा ना बाई.
एक तास झाला.
अहो रोजचं झालंय, रोजचं झालंय तुम्हाला सांगते. मला पार भावाजी शीन येऊन गेला.
मर चल त्या पाहुणे चार ठेव.
बाप झाला एक पट आणि पोरं झाले दुप्पट. हा
काय वाळायचे काय सगळी
यामध्ये चाट होऊ राहिली.
मध्ये येऊ.
आला का तू? आला तो पोरे आला.
तुमचं ऐकतो
मा ऐकत आता मग.
मला तर निश्चित लातानाच उडवीत आहे तुमच्यापासून पोरांपर्यंत.
अरे त्या टायमाला मी त्याला धमकत होतो तर तू माझे लय कुतू आणि तोंड घालायची.
हा मग मात तोंड पाय बाय आता ठेसल्या ना राहत नाही.
हा हा तुझ्या तोंडाला पाच चव घातली ना.
हा हा ना मी चव घातली तुमच्या वागण्याने नाही चव गेली तुमची.
मी काय म्हणतो बर का, आता तुमचं भांडणं राहू द्या, आम्हाला चहा करा.
हा. हा. चहा ठुलाय भावाजी, बसा.
तुला का?
एक तर माय ना लय झालंय डोकं आउट.
नाही आउट करायचं नाही ना.
हा माणूस कामावर जातो, कामावरून आला का नुसतं मॅच खेळत बसतो, याचं काय घरात लक्ष नाही.
हा
ते मोठं पोर आहे ते बी बांबावलंय तुम्हाला सांगते, आणि त्याचं पाहून हा लहान त्याच्या पायावर पाय देऊन चालायला पाहतो.
असं ते दोन्ही उचकून द्या, अजून एक पोटात आहे ना.
हा काल तुम्हाला माहिती का, हा आहे ना वाडीत गेला होता चक्करला.
काल.
त्याला विचारा, झाडझूड झाली, नीटमध्ये चपला घातल्या, नीटमध्ये निघाला. आणि सकाळी त्याला शॅम्पू आणायला लावले, त्याच्यावाल्या जीवावर आला तर 3 ठिकाणी वाकडा झाला. तो न सांगता जातो सोयाबीन चिल्ली खायला म्हणून हा त्याच्या पायावर पाय देऊन निघाला. मग त्यांना ठुल्या 2 पोरी, तू ठेव 4 पोरी, बाप ठेवील 2 आवा.
अरे अरे आपल्या लोक तोंड थुकती.
हा
मी काय म्हणतो माझं ऐका ना, ते दोन्ही उचकून द्या, पोटात आहे ना एक अजून.
नाही नाही, मी काय म्हणते, ते मोठ्या पोरांनी 2 आवा ठुल्या, तो ठेवीन 4 आवा, तुम्ही ठेवा 2 आवा आणि मला द्या एखादा बुवा पाहून.
मी आहे बरं
साऱ्या घरणीच जवळ झालंय का काय काय नु बाई, मला तर शिनच आलंय बाई.
काय करायचं बोला.
या या उन्हा पार मला डोकं मला काम
हा हा हा, म्हणजे पोरांना वळण लावायचं तर या आवना मा डोकं पार पिकावलंय.
एक काम करा ना मग
हा मग जाऊ द्या मरू द्या, जे वहीन ते वहीन, मरू द्या.
तसं नाही पाहुणे, मला येईल मशीन उभं राहावं लागत.
मशीनवर, मशीनवर
मग मशीनवर
अहो मी काय तुम्हाला म्हणून राहिले का तुम्ही लगेच दांडा घ्या आणि त्यांच्या डोक्यांमध्ये घाला, पण तुम्ही 2 शब्द बोलले तर बाप काला करेले.
नाही हाय, पर आता मी दम किती द्यायला, पण मग आता काय
मला सालान तुटतो का भाऊ?
हं?
मला सालान तुटतो का?
आता तुला चाला, तू काय करणार आहे?
हा पोरांना वळण लागलं.
काय रे हे पोरा,
हा सांगता
अरे तू ठेवू ना तो मोबाईल, अरे कुण्या तो चालवलंय काय?
काय चालवलं म्हणजे काय पाहतोय ना.
मग तुला किती टाइम झाला मोबाईल मध्ये पाहतोय काय तू गेम?
गेम आहे गेम.
अरे आयुष्याचा गेम होईन तो वाले, आज जर नाही सुधारला तर.
गेम पाहतो गेम.
याच्यात टाकू का दोनची मी याच्या टाळूत रट्टा टाकील बाई, नाही बुक्की टेंगुळ आणील याला.
नको आताच नको.
त्या टायमाला मी ते दाम करतो होतो, तुला लय राग येतो आता. आता घे डोकं आगून.
तुला काय रे, तुला काही पायाला काही मुंग्या नाही येते का, पोटऱ्याला गोळ्या नाही चढती?
नाही,
एवढे एक तासभर बसवतो बाथरूम.
तो थ्री फायर गेम आहे, थ्री फायर त्याच्यावर खेळतो मी.
हा ना, त्याच्यातून काही भेटत का? हागात्या का ते लोक हातावर हागात्या जरासं, फक्त हाकता हाकता खेळायला लावी त्या, हाय ना?
नाही नाही, हकते नाही.
ते बाई सारखे बोट चाळीतो या असं.
बाय ए काय तुझ्या भावना होय याचा नालायक ते का?
काय कमाल झाली भाऊ तुम्ही.
तुम्हीच पहा आता भावाची मा तोंड दिसत ना, एवढं बोलू राहिले, एवढी कटकट झाली घरामध्ये तरी त्यांनी मोबाईल सोडला का?
नाही
सोडला का? मग माझ्यासारखं बोलू नका, मला आता ही मोठले झाले, मला आवडती नाही. बापानं आता येळवारी लक्ष घातलं तर बरं आहे, नाही तर गेले वाया तर तुमचे जातील आणि माये जातील, जाऊ पडता.
म्हणजे कमी नाही, ही बी निमेरात बस बस ऐकत सारखी गाणी, सारखे तुझे गाणे ऐकत बस.
खरं नाही.
दिवसभर मला काय तेवढाच उद्योग नाही, मला बी काम राहतं, काम पाहून 2 मिनिटं मोबाईल घेते. तुम्ही बी कामावरून आल्या आल्या माच मोबाईल मध्ये बसा त्या बोटं घालीत.
कवर ती मॅच चालू, जेव्हा तुम्हाला झोप येईन तेव्हा तुम्ही मोबाईल मा ताब्यात द्या त्या. आणि दिवसभर तुम्ही काम नेमून जायला राहते ते करावं लागत या, तवर काय मोबाईल हातात नाही राहत.
पण मग
आणि माया मोबाईलचं काढायची काही गरज नाही मला, काय कोणच्या बुवांचे फोन नाही येते.
हे बाई आणू डबा होय.
हे बाया पोरांची डोळा माव, तुमचा डोळा माव.
अगं डाबा आणवाय ना. परत ते तिकडं आहे तिकडं परत माग परत.
हा नाही नाही, सारं घर शेपारलंय, नुसतं शेपारलं.
आजचे दिवस उपास धरावा जा.
बाप झाला एक बटन, पोरं झाले दुप्पट.
देतो डबा.